मंडळी, गौरव मोरेच्या लग्नाची हार्ड डिस्क करप्ट करायला अनेक व्हायरस सतत त्याच्या मागे मागे फिरत असतात. बघूया त्याच्या नशिबाचा आजचा फेरा.
अरे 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 भावा, अरे भावा, विषयच हार्ड आहे आपला. माझ्या प्रिंटिंग प्रेसमध्ये ना मी पत्रिका छापतो, बॅनर नाही छापत. हा, तुझे बॅनरचं नंतर बघू, पत्रिका बित्रिका छापायच्या असतील ना लग्नाच्या बारशाच्या तर सांग. हा काय, हा ठेव ठेव. अरे लय लोड आहे कामाचा, ठेव ठेव ठेव.
हॅलो.
अरे भावा, ठेवलं तरी हॅलो करतोयस.
नाही नाही, हॅलो, मी
अयो गौरव मोरे, साक्षात माझ्या प्रिंटिंग प्रेस मध्ये.
येस, होय.
अयो या या, बसा बसा बसा. ओ बसा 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 बसा.
हा हा, असू द्या, असू द्या, असू द्या. इकडे आहे मी.
पाणी बिनी काय मागव काय?
नाही नाही नाही, काय
इकडे आहे.
हा बसा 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 बसा. हा सावकाश सावकाश.
हा,
बाकी काय, अभिनंदन.
अरे thank you.
लग्न कसं झालं? मजेत ना एकदम? वहिनीनं बघितलंच नाही मी. नमस्कार वहिनी. पत्रिका बित्रिका कशा वाटल्या लग्नाच्या? मस्त ना एकदम? लोक खुश ना एकदम?
इश.
आई लाजतीस काय?
मी नाही हो वहिनी, काय तुम्ही हो?
तुम्ही
मी आई आहे ना हिची, प्रिया ह्या वहिनी ना.
मी आहे.
आयो,
नमस्कार
आई.
चष्म्याच्या वर्किंगचा एवढा घोळ झालाय.
ए
ओ हा वय, नमस्कार वहिनी.
ह्या वहिनी.
नमस्कार.
कसं म्हणजे लग्न विग्न व्यवस्थित झालं? पत्रिका कशा वाटल्या ते सांगा.
अहो.
आमच्या प्रिंटिंग प्रेस मधल्या पत्रिका कशा वाटल्या सांगा.
एक मिनिट, कुणाचं लग्न, कुणाच्या लग्नाबद्दल बोलतोयस?
हा, आता अभिनंदन केलं म्हणजे तुमचंच लग्न ना?
अरे बाबा, 10 दिवसांपासून तुझ्याकडे मी पत्रिका छापायला दिल्यात, 8 दिवसांनी माझं लग्न होणार आहे. आम्ही लग्नाची खरेदी केली, सगळं सामान घेतलं, तू म्हणतो पत्रिका देणार आहे, देणार आहे, कधी देणार आहे पत्रिका? दे मला, चल.
अरे बाप, म्हणजे लग्न झालेलंच नाही.
अरे पत्रिकाशिवाय लग्न कसं करणार यार?
तेच ना,
हे पण बरोबर,
काय बोलताय?
नको तुम्हाला.
हे पण बरोबर आहे. म्हणजे नाही, कसं आहे, कामाचा लोड आहे ना, त्यामुळे कोणाच्या पत्रिका दिल्या, कोणाच्या छापल्या, कोणाच्या वाटल्या, काय डोक्यात नाही राहत माझ्या.
काय झाला? वय काय?
माझ्या पत्रिका दे, 8 दिवस राहिले लग्नाला, प्लीज दे ना.
नाही नाही,
देणार, पण त्याचं काय आहे, पत्रिका देतो मी.
हा नाही, लोड जास्त असल्यामुळे जरा गोंधळ झालेला.
लोड आहे. आणि काय आहे, आता कोरोनाची 2 वर्ष होती, लग्न कार्य थांबली होती.
हा हा हा, वय काय?
जसा कोरोना गेलाय तसे सगळे तुंबलेले नवरे बाहेर पडले.
हा, नाही बरोबर.
असं झालंय.
अरे तू बाबा दे ना पत्रिका.
पत्रिका इकडे
8च दिवस राहिले लग्नाला, अख्ख्या गावाला वाटायचे आहेत.
हा हा, आहे का?
हे बघ, पत्रिकेचं नाव घेतलं आणि हा बघा तुमचा गट्टा.
हा, वा वा वा, छान छान, बरं,
हा झालं काम
वा,
वाव,
एकदम चोकस.
नाही पण चांगला केला.
काम.
अगं बाई, छान आहे ग रंग.
हो हा,
हे घ्या, एक मिनिट बाबा ना, बाबा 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 पत्रिका.
अरे बघू पत्र दाखवा मला. हा, असू द्या, असू द्या. हा, असू द्या. हा, काय तर ठरवा इकडनं का इकडनं. हा, असू द्या, असू द्या.
नाही नाही, सॉरी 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 सॉरी.
हा, वा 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 वा. वसाडे अक्षर बघ, नाही तर तुझं अक्षर मी आला. हा, बघ बघ जरा अक्षर बघ बघ.
अरे हे प्रिंटिंग मशीन मध्ये छापलेलं आहे, त्यांनी लिहिलेलं नाही हाताने, छापलेलं आहे ते.
होय काय?
मला कशाला मारलं हो?
नाही नाही, मी म्हटलं असं काय अक्षर म्हणजे दुसरं काय नाही. हा, काय झालं?
अबे
आवडली आहे काय पत्रिका?
<laughs> हो.
आवडली आहे काय?
एक मिनिट.
काय?
अरे ह्याच्यात काय लिहिलंय?
काय?
काय?
प्रिया वेड्स गौरव मोरे पाहिजे ना?
हा.
प्रिया वेड्स rohit mane लिहिलंय.
काय?
प्रभाकर मोरे यांचे ज्येष्ठ चिरंजीव rohit mane.
हा?
काय?
हे बघा ह्याच्यात लिहिलंय, ह्याच्यात बघू.
आतमध्ये बघू बघू, मला बघू.
हे तर पण सेम आहे, वरती पण सेम आहे.
हो गं बाई, हो अगं बाई, खरंच श्री प्रभाकर मोरे यांचे ज्येष्ठ चिरंजीव rohit mane. अगं बाई,
अरे भाई पुढे तू समोर आहे.
ए पुढे इकडे काय?
हा काय गोळ घातलाय इथं?
हा केला तर बघ काय त्यात.
रोहित मानेचं नाव कसं काय आलं? कोण rohit mane?
भडकू नका.
गौरव मोरे पाहिजे ना? आणि प्रभाकर मोरे यांचे ज्येष्ठ चिरंजीव rohit mane, हे कसं काय असेल?
नाही नाही, भडकू नका. मी बघतो, एखाद दुसरी झाली असेल उलटी सुलटी.
अरे काय उलटी सुलटी?
तुमची बघू.
सगळ्यावर तेच आहे.
हा
यार याने गोळ घातला यार सगळा.
ते घोळ झालाय, म्हणजे माझ्याकडूनच झालाय घोळ.
काय हा झालाय ना?
होय ना?
ते
अरे यार काय माणूस.
अरे दात काय करतो वासाड्या?
नाही ते नाही हसण्याची नाही.
हसण्याची गोष्ट आहे काय मला सांगती? मग
कोण आहे हा rohit mane आणि याचं नाव काय आहे आपल्या पत्रिकेवर?
नाही बरोबर.
तुम्ही मला नको विचारू, मला ह्याला विचारायचं आहे.
तू दिलेलंस की नाही?
तू हे क्लिअर
काय कसं काय आ
तमाशा नको इकडे लोकांसमोर.
अरे सावत्या काय इथे कुणीकडं
काय म्हणताय? पत्रिका द्या की आमच्या हाताला, का वाटायची द्या.
तुझी पत्रिका छापायची होती?
मग छापली नाही अजून.
अरे ते कामाचा लय लोड आहे रे, मी एकटाच माणूस आहे, केवढा करणार सांगा.
हो नाही नाही, कामाचा
नाही बघा
नाही पण नाही, छापलेली असणार
लोड लय आहे, बाकी काय.
बरं, बघा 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 बघा, हुडका लागा.
पत्रिका. देतो देतो पत्रिका देतो.
या बस बस.
हा देतो.
काय पाहू ना कसं काय
काही नाही, कामाचा लोड लय, त्याच्यामुळे जरा गोंधळ झाला त्याचा, बाकी काय नाही.
असं होय.
त्यानंच लिहिला ना सगळं, बाकी काय.
बर बर बर.
हो
गावतंय की नाही काय? उद्घाटन आलंय हो माझ
हो.
हा सावत्या,
हा
दुकान.
ए हे घे, हा तुझ्या पत्रिकेचा गट्टा आहे.
हा काय काय दुकान
अंग असं
हा
कसलं आहे तुमचा?
दुकान माझं घोड्याला नाळ ठोकायचं दुकान आहे.
हा होय काय?
उद्घाटन सोहळा आहे 2 दिवसानं.
होय, वा वा वा, चांगलं.
ए सावत्या, आता कुठे जा, घरी जाऊन चेक कर जा, जा.
ऐका लगा आता. नाही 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 लगा शिवलकर, काय लगा कवरिंग आहे, राजेशाही थाटच की लागा जणू.
हा अरे जा आता, 2 दिवसावर उद्घाटन आलंय, जा आता टरारून वाट पत्रिका जा.
नाही नाही, वाटायच्या आधी बघू दे की मला कसं काय बघाय नको आधी.
हा
हा वा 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 वा, एक नंबर. काय हो, हाय का आता?
काय झालं? काय झालं?
अय पांडगोळा, काय लिहिलंय? गौरव मोरे यांच्या घोड्याला नाल ठोकणे, दुकानाचा उद्घाटन सोहळा. हे ज्या लगा माझं नाव पाहिजे इथं. अरे मी rohit mane आहे. काय झालं? आणि ही गौरव मोरे कोण आहे? होय रे बेने, गौरव मोरे कोण आहे?
हे
मला सांग तू, गौरव मोरे कोण आहे? 2 दिवस राहिले तिला का? गौरव मोरे कोण आहे?
साहेब साहेब ऐका,
थांब ना बाबा जरा, बोलतोय ना, कळत नाही का तुला? गौरव मोरे कोण आहे?
कळतं मला, ऐका ना साहेब, 2 मिनिटं ऐका ना.
हा काय तुझं बोल.
हा ते आहे गौरव मोरे.
काय तू गौरव मोरे आहेस का?
अरे वासाळे, मी कसा गौरव मोरे असर? पहिल्यापासून तूच गौरव मोरे आहेस ना, आज मी कसा काय गौरव मोरे? हा हा गौरव मोरे हा.
सॉरी, तुम्ही भडकला म्हणून सॉरी. मीच गौरव मोरे.
चिडून.
हाच आहे गौरव मोरे.
मीच गौरव, हो हो, मीच गौरव, मी गौरव मोरे.
तू गौरव मोरे. लाज नाही वाटत तुला?
त्याच्यावर सगळं चाललं, आता काय लाज वाटायला पाहिजे? सॉरी सॉरी, सांग नको.
माझ्या पत्रिकेत का बरं घुसलास?
हा,
माझ्या पत्रिकेत का बरं घुसला?
आम्ही तुमच्या पत्रिकेत कुठे घुसलोय? मी तर बाहेर उभा आहे.
मारा मार नको.
डोकं बनवू नको बरं का माझं. मग अरे पम्या
चिडू चिडू नको.
हे बघा, तुम्ही काय काय
आला का 2 दिवसावर आले.
काय
काय काय पत्रिकेत का बरं घुसला माझ्या?
सॉरी सॉरी, काय जोरात मारल्यात मी तुमच्या ऐका ना, हात जोडतो माने साहेब, तुम्ही चिडू नका, तुम्ही शांत व्हा.
पत्रिकेत का घुसला मला सांग.
तुमचा हात म्हणलं कडे काय ऐका माझं.
काय हा काय हा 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 मग
मी तुमच्या पत्रिकेमध्ये नाही घुसलो. खरं सांगू का, माझं लग्न आहे बरोबर, तर इथं गौरव मोरेचं नाव पाहिजे का नाही?
हा.
हा
हो,
तर नवरदेव म्हणून रोहित मानेचं नाव लिहिलंय आणि तुमच्या त्या दुकानामध्ये माझं नाव लिहिलंय आणि खाली काय लिहिलंय, प्रभाकर मोरे यांचे ज्येष्ठ चिरंजीव.
अयो
यांनी सगळा गोळ घातलाय यांनी.
मी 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 गोळ घातला आहे. मी नाही, मी मी
किड्या बाप बदलला सूर माझा, बाप बदललाच माझा.
यांनी घातलाय.
ते चुक.
हे ज्या आईला ही प्रभाकर मोरे कोण आहे?
हे बघ, हेच प्रभाकर मोरे आहेत.
आता तुमच्या घोड्याला नाळ ठोकतो बघा मी कशी. तुम्ही प्रभाकर मोरे आहे का?
पण माझ्याकडे घोडाच नाही, नाल कुठे ठोकणार?
काय नाही,
मार मार, तुम्ही त्यांच्या जवळ जाऊ नका ना सारखे.
अरे मग तू मला कशाला मारताय? पण मी काय केलंच ना
कशाला मार माझा पम्या, माझा बाप बदलला लागा तू.
अरे नाही, मी मी करतो. काय काय काहीतरी
काय काय करतो, काय करतोय,
याच्यामुळं तुझ्यामुळं सगळं झालंय.
काहीतरी.
हा काय करतोय?
हा,
कर लवकर, काय करायचं मला नवीन पत्रिका छापून दे, मला माहित नाही काय.
अहो, नवीन नवीन पत्रिका, खूप कामाचा लोड आहे. काहीतरी ऍडजस्ट करून घ्या ना तुम्ही तुमच्यात, म्हणजे काहीतरी ऍडजस्ट करा ना त्याच्यात.
ऍडजस्ट करून घ्या पाहिजे. नाही नाही, हा
काही काही ऍडजस्ट बिडजस्ट करणार नाही. यांचं तरी बरं आहे. इकडे मी या कशा पत्रिका वाटू? rohit mane वेड्स प्रिया.
ते
हे ज्या आईला आता ही प्रिया कोण आहे?
मी आहे प्रिया, मी.
काय होत आहे? अरे बापरे,
प्रिया ऐक, तुझ्यामुळे सगळं होतंय. मी मारेन ना तुला, तर मला क्लिअर कर सगळं, सगळं क्लिअर कर पहिलं.
नाही, मी
नाही नाही थांबा तुम्ही, मी काय म्हणतोय प्रथमेशराव, बदला की पत्रिका.
हा बदला.
हा हा
म्हणजे आता इथं कसं झालंय, वर चिरंजीव rohit mane प्रभाकर मोरे यांचे ज्येष्ठ चिरंजीव
हा
हा
हा हा हा
असं लिहिलं आहे नाही, ते जरा बापात चुकलंय, माझंच नाव लिहा रोहित संजय माने असं करून टाका. बाकी खाली माझ्या घरातल्यांची नावं टाका आणि खाली ही नावं काय ती शिवा, नमा, चेतू, गौरव, पिंकी ही सेम राहिली तरी चालते, ही सगळी सेम असते.
हा
त्याचा
बय तुम्हाला कळतं का तुम्ही काय बोलताय ते? हा, हे चुकून तुमचं नाव इथं आलंय, तुम्ही म्हणताय की मला लग्न करायचं आहे. नाही नाही, एक मिनिट ऐका, मी पेनाने काय करतो, rohit mane नाव खोडतो आणि गौरव मोरे लिहितो.
थोबाड फोडी, त्या अक्षर कुठं नाही, तुझं अक्षर कुठे?
ए बाबा ए, कोण आहे तू? कोण आहे? कोण आहे तू बाबा? अरे मी सांगतोय काय, मशीनी छापलेलं नाव आहे.
हा, छापलेलं आहे,
एक मिनिट, अहो,
हा.
छापलेलं आहे.
काय काय बोलताय तुम्ही हे?
मी सगळं तेच ऐका सासूबाई.
हे बघा, हे बघा, मला चिडवू नका.
ऐक.
मी काय म्हणते ते ऐका. असं खोडून वगैरे अजिबात चालणार नाही. असं खोडता खोडता कागद फाटला वगैरे तर केवढा मोठा अपशकून होईल.
हा, अपशकून होतोय कागद फाटलं तर.
तेवढा आहे, तेवढा आहे.
अरे
पुन्हा पत्रिका छापलं तरी अपशकून होतोय.
अरे तुझ्यामुळे झालंय पत्रिका. अरे कर ना यार, यार
अरे एवढी लोक ऍडजस्ट करते, तू कर ना जरा ऍडजस्ट.
तू, अरे माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे ह्याचं तर काय, फक्त ते घोडाला बस दुकान आहे ना कुठं तरी.
ए घोडा लावायचा आहे.
मग ते आहे ना काय काहीतरी ते घोड्याला काय ना लाल हा ते दुकान आहे ना.
घोड्याला नाळ ठोकायचा आहे रे. लगा स्पेशालिटी आहे बरं का पाहुणं, स्पेशालिटी आहे बरं का माझी.
हा काय ते वय काय?
अशी नाळ ठोकतो का नाही मी, अशी टचकन ठोकतोय,
हा वय
कशी कशी
टचकन ठोकतोय.
हा
<laughs> म्हणजे घोड्याला बी कळत नाही माहितीये का. म्हणजे मी घोडा बी झाल्यावर म्हणते अयो झाली पण होय आहे. <laughs> असं आहे बघा. म्हणजे माझा हातच एवढा हलका आहे की नाही, असं टचकन ठोकलं की लगेच होऊन जातंय बघा.
हलका हात आहे,
बघा की तुम्ही मौसरच हात एकदम, तुम्ही बघू शकता म्हणजे हे बघा की.
हात लावू.
ए ए ए माने,
रांगडा गडी.
ए, ए, ए! तू यार पहिला प्रॉब्लेम क्लिअर करा, आपल्या तुला मारीन मी.
मी सांगतो.
नाही नाही, मी मी
तू एवढा घोळ कसा घातला?
मी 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 सांगतो नाही, मी हा,
हा कसा घातला एवढा मोठा घोळ? तुला मी सॅम्पल पत्रिका दिली होती का नाही? सगळं दिलेलं आणून मी सांगितलं हे असं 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 असंच पाहिजे.
हा, मी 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 सांगतो, माझी चूक झाली आहे, मी गोळ घातलाय, माझी चूक झाली आहे.
हा मग तू नाव कसं काय बदललं? हा
त्याचं काय आहे, तुम्ही जे मला सॅम्पल पत्रिका दिली त्याचा मी ड्राफ्ट बनवला.
हा हा
हा, यांची पत्रिका सॅम्पल त्याचा पण ड्राफ्ट बनवला आणि ते त्या छोट्या पप्प्या नानाला दिलं.
हा
नेमका त्या दिवशी गुरुवार होता आणि गुरुवार म्हणजे बंटोल बाबा त्यांचा वार. हा, मग त्यांचा वारच्या दिवशी मी त्यांचं नामस्मरण करत असतो बंटोल बाबांचं. तर बंटोल बाबांचं नामस्मरण करत असताना ना हा अचानक घोळ झालेला आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
हे काय आहे?
नाही, चुकलो चुकलो चुक.
तुम्ही बंटोळ बाबा,
हा
तुम्ही बंटोळ बाबा.
हा, बंटोल बाबा.
आम्ही पण बंटोळ बाबा. तू पण बंटोळ, मी पण बंटोळ, जगी सारे बंटोळ बंटोळ.
जग हे सारे
तू पण बंटोळ, मी पण बंटोळ, जगी सारे बंटोळ बंटोळ.
आहे का त्याला का तुमचं तसं असेल तर मग माझं बी बंटोल बंटोल
हे नाही हे अरे कोण आहे बंटल?
चालतंय, चालतंय मला, चालतंय मला.
बंटल काय आहे? बंटल बाबा कुठला आहे? कुठलं नाव आहे हे?
बंटोल बाबा मोठं नाव आहे.
हा काय?
आई, माझ्या आत्ता लक्षात येतंय सगळं. म्हणजे रोहित मानेचं नाव गौरवच्या ऐवजी या पत्रिकेवर छापलं जाणं हा बंटोल बाबांचा संकेत तर नसेल?
बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे कुठला संकेत?
कसं?
जो बाबा स्वतःलाच थूक लावतो तो कुठला संकेत देणार आहे?
अहो नाही, ते बरोबर बोलतोय.
त्यांचा कसा संकेत आहे का?
मी जेव्हा जेव्हा बंटोल बाबांना भेटायला जायचे ना, तेव्हा तेव्हा बंटोल बाबा माझ्या कानात सांगायचे, गोरी नाल इश्क मिठा, गोरी नाल इश्क मिठा.
अगं बाई.
बंटोल बाबा पंजाबी गाणे ऐकायचा, गोरीनाल इश्क मिठा असं करायचं.
गप्प बस.
अरे किती खराब वाटत.
नाही नाही नाही, म्हणजे याचा अर्थ असा आहे की कोणीतरी नाळ ठोकणारा माझा जोडीदार होणार आहे.
ए
शाबास शाबास शाबास.
नाही, अरे तुझ्यामुळं
ना, मी मी तयार आहे लग्नाला.
म्हणजे बाबांनी संकेत दिलाय म्हणजे संपलं.
हा हा
मी मी मी
हेच लग्न होणार आहे म्हणजे आता.
नाही
म्हणजे
मी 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 लग्नाला तयार आहे, फक्त एक थोडासा छोटा प्रॉब्लेम आहे.
कसला प्रॉब्लेम? मनाचा कसला प्रॉब्लेम आहे?
म्हणजे काय, आता आपण सगळी लग्नाला जाणार नाही, मग ती दुकान कोण सांभाळणार?
बरोबर. हा हा सांभाळेल ना, याला दुसरं काय काम आहे? नाहीतरी हा लग्नाच्या लायकीचा नाही आहे, काय समजलं? हा हा सांभाळील हा.
तुम्हाला
आणि हे बघ बाबा, हे मला यांच्याबरोबर लग्नाला जावं लागेल 4 दिवस.
का
काम असं का म्हणजे काय, म्हणजे त्याचा आई ह्याचा आई वडील तिथे येतील लग्नाला, माझी ओळख होईल, म्हणजे मला पण जरा अंदाज येईल ना.
हा
बाकी काय नाही.
कसला अंदाज येईल तुम्हाला?
म्हणजे
काय बोलताय तुम्ही?
एक मिनिट, तुम्हाला स्किटचा विषय कळला काय आहे? तुम्हाला स्किटचा विषय काय माहिती आहे का?
काय
चुकून गौरव मोरेच्या जागेवर रोहित मानेचं नाव आलं, हा स्किटचा विषय आहे.
असं आहे काय?
हा असा आहे ते.
पहिला का नाही मला सांगितलं?
हा ऐका ना, नका नाही करू, लग्न मोडतंय माझं यार, तुम्ही असं करू नका प्लीज.
सांगा. हा हा होय हे
आपण एक काम करूया, आपण सगळे बंटोळ बाबांचं दर्शन घेऊया आणि मग लग्नाच्या तयारीला लागूया. काय म्हणता? चला चला, तू पण बंटोळ, मी पण
नाही, एक मिनिट, एक मिनिट थांबा. प्रिया
जग हे सारे बंटोल बंटोल,
बंटोळ, जगी सारे बंटोळ बंटोळ, तू पण बंटोळ, मी पण बंटोळ, जगी सारे बंटोळ बंटोळ.
जग हे सारे बंटोल बंटोल. घ्या पत्रिका घ्या, पत्रिका घ्या, ओ पत्रिका घ्या, पत्रिका घ्या.
पत्रिका घ्या.
तू पण बंटोल, मी पण बंटोल, जग हे सारे बंटोल बंटोल.
घेऊन गेले यार ते प्रियाला.
हो ना गौऱ्या, ते पण बंटोल मी पण बंटोल, आम्ही सगळं बंटोल बंटोल, ते पण बंटोल मी पण बंटोल, आम्ही सगळं बंटोल बंटोल. हो बंटोल, मी आलो, थांबा, जाऊ नको. होय.
अरे तू बाबा काय केलं रे तू?
नाही, माझा ऐका, पुढच्या वेळी तुमच्या लग्नाच्या पत्रिकांना मी लक्ष घालून छापेन. आता फक्त 4 दिवस प्रामाणिकपणे घोड्याला नाल ठोका. हा
त्याची प्रॅक्टिस तुझ्यापासून करतो.
म्हणजे
बंटोल बंटोल सुटला माझा कंट्रोल कंट्रोल.
नाही, नाही.
वा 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 वा, ॲज युजल कडक थॉट आणि कडक परफॉर्मन्स. प्रसादा.
मस्त कॉन्सेप्ट होती खूप आणि खूप उत्तम रंगोलीत तुम्ही. प्रथमेश सावत्या कमाल. मोरे, स्किटचा विषय काय आहे तुम्हाला कळलं का? हा जागतिक पंच तुमच्या वाटेला आलेला आहे. Fantastic, fantastic. Isha, तुझे लाजलीस आल्या आल्या तो तुझ्याशी बोलायला नंतर ते उल्लेखनीय होतं, विशेष उल्लेखनीय होतं, फार मजा आली. प्रियदर्शनी, ती जेव्हा लाजली त्याच्यानंतरचं हे तू लाजतीस काय हे अत्यंत लवेबल होतं, फार मस्त पद्धतीने प्रेझेंट केलं. आणि पूर्ण स्किटभर ज्याच्या कामधंद्याचा उल्लेखही नाही अशा माणसापासून घोड्याची नाल ठोकणाऱ्या माणसापर्यंतचा तुझा प्रेमाचा प्रवास हा विशेष प्रेक्षणीय होता, उल्लेखनीय होता. गौऱ्या, तुझ्याच वाट्याला दरवेळेला हे असं काय तर काय. पण तुला एक सांगतो, असं आपण कधी करतो माहितीये ना?
पैसे मोजताना.
पैसे मोजताना.
नोटांचं बंडल मोजायच्या आधी. लक्षात घे, तेरा हर स्किट कॅश हो रहा है बॉस.
ए ये बात,
आपण वाईटातून चांगलं शोधायचं ते असं.
ये बात.
Fantastic Gauri, as usual mind blowing performances सगळ्यांचे, मजा आली.
Thank you sir.
Thank you. मंडळी, जीवनाची सफर हसत हसत करण्यासाठी पुन्हा भेटणार आहोत, पण पुढील भागात. तेव्हा तुम्ही बघायला विसरू नका तुमच्या टेन्शनवरची मात्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा. पुन्हा चार वार हास्याचा संवाद.